शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. रक्षाबंधनला शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार दोन हजार ऐवजी पाच हजार रुपये. पहा काय आहे सविस्तर अपडेट. रक्षाबंधनला मोठ्या प्रमाणात खुश खुशखबर, दोन हजार बँक खात्यात तर पाच हजार रुपये येणार आहेत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे. तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही देखील पी एम किसान सन्मान पुरस्काराचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. तेव्हापासून अठरा हप्त्याची चर्चा सुरू आहे. सप्टेंबरमध्ये तुमच्या खात्याला खात्यावर अठरा हप्ते जमा होतील असे आढळून आले आहे. तर तुम्ही सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. तेव्हापासून अठराव्या हप्त्याची चर्चा सुरू आहे. सप्टेंबरमध्ये अठराव्या हप्त्या तुमच्या खात्यात जमा होतो असे म्हटले आहे. पण माहीत आहे का नाही, महत्त्वाची रक्कम रकमेसाठी तुम्हाला दोन हजार रुपये पाच हजार रुपये आहेत. पी एम किसान शेतकरी सन्मान निधी योजना सरकारने देत आहे तीन हजार रुपये महिना मुख्यमंत्री लाडकी बहीण यांच्या. आम्ही आम्हाला कळवत आहोत की ज्याच्या खात्यात पाचशे रुपये जमा होतील ते शेतकरी असतील ज्यांना मधल्या नावाचे पी एम किसान वर्गात नोंदणी केली आहे. दोन्ही हप्ते एकाच खात्यात जमा होतील असा दावा सूत्रांनी केला आहे. पी एम शेतकरी वैयक्तिक पात्र अंतर्गत सन्मान दर दोन हजार रुपये दिले जातात. त्याशिवाय मानधन सन्मानांतर्गत तीन हजार रुपये पेन्शन दिले जाते. तर त्यात आता उदाहरणार्थ शेतकऱ्यांना म्हणजेच लाडकी बहीण या योजनेसाठी तीन हजार रुपये तर सन्मान नरेंद्र मोदीच्या योजनेचे दोन हजार रुपये असे करून पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहे. म्हणजेच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करता येणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.